दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मंगळवारी अंतरवाली सराटी येथे गरीब आणि गरजवंत मराठ्यांचा प्रामाणिक संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आगामी 29 ऑगस्ट रोजीच्या चलो मुंबई दौऱ्याच्या निमित्तानं नियोजनाची महत्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये जवळपास 1.5 तास अनेक महत्वाच्या विषयांवर मनोज जरांगे पाटील यांनी संवाद साधला. संघर्ष निम्म्या रस्त्यात सोडता येणार नाही, तसंच लगेच संघर्षाला कंटाळून चालणार नाही. शिवाजी महाराजांनी फक्त एकच लढाई केली नव्हती, हे स्वराज्य अनेक लढाई आणि संघर्षातून निर्माण झालंय. त्यामुळं आपल्यालाही तो आदेश समोर ठेवून संघर्ष करावा लागेल. आपल्या समाजामध्ये फूट पाडणाऱ्या कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता पुढच्या अनेक पिढ्यांच्या कल्याणासाठी आपल्याला सलग संघर्ष करावा लागेल, असं मत मनोज जरांगे पाटील यांनी मांडलं. 29 जून 2025 रोजी राज्यव्यापी बैठक घेण्याचा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आला. या महत्वाच्या बैठकीला माऊली पवार, डॉक्टर प्रमोद पाटील, डॉक्टर श्रीरंग लाळे, पंडित ढवण, सोमनाथ पवार, श्रीधर पाटील आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.